नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नाचणीच्या पिठाचा खूप छान असा एक नाश्ता बनवणार आहोत. अगदी हा नाश्ता 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो. हा नाश्ता तुम्ही जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता दोन्ही वेळच्या, किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, किंवा अगदी सकाळच्या वेळेत सुद्धा झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही कधीही बनवू शकता. पोटभरीचा असल्यामुळे नक्कीच कोणत्याही वेळी बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर इथे आपल्याला एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही अर्धा कपाचं प्रमाणसुद्धा सेट करू शकता. तर आता 1 कप नाचणीचं पीठ घेतलं, त्याच्यासोबत बघा इथे अर्धा कप मी जो आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळूनच पीठं घेतलेली आहेत. आणि सोबतच बाइंडिंगसाठी आपल्याला इथे लागणार आहे पाव कप गव्हाचं पीठ. तर आता हे सगळी पीठं छान मिक्स करून घ्यायची. त्यासोबतच त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये परत मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठांना मीठ लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालून अगदी सैलसर आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत तुम्ही मला सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या बघू बरं. आणि असे छान छान रेसिपीज, असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी यश अँड मॉम चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. आता इथपर्यंत थोडा जरी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून घ्या. आणि इथे बघू शकता थोडं थोडं करून आपण या पद्धतीनं हे पीठ बनवून घेतलेलं आहे. आता या पद्धतीनंच आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि थोडंसं जरी एक्स्ट्राचं एक 3-4 चम्मच तुम्ही पाणी टाकलं तरीही चालू शकतं. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला पीठ भिजत ठेवायचं आहे, कारण आपण पुढची एक चटणी बनवून घेणार आहोत. तर तोपर्यंत आपलं ते पीठ आपल्याला ठेवायचं आहे भिजण्यासाठी. इथे आपल्याला इनो सोडा काहीही न वापरता छान पद्धतीनं पदार्थ बनवायचा आहे. आता चटणी बनवण्यासाठी इथे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले, सोबतच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 15 ते 20. आता इथे आपण एक छानशी लसणाची चटणी बनवून घेतोय. चवीनुसार मीठ आणि काश्मीरी चिली पावडर, जी मिरची पावडर आपण वापरतो ती घातलेली आहे 1 ते 1.5 चमचा. या पद्धतीने आपल्याला छान अशी सुकी मस्त अशी लसणाची चटणी बनवून घ्यायची आहे. इथे आपली सुकी लसणाची चटणी बनवून तयार झालेली आहे. कलर बघू शकता आणि अगदी कोरडी झालेली आहे. खूप भारी लागते, अगदी जास्त काळसुद्धा टिकू शकते अशी ही लसणाची चटणी याच्यासोबत खाण्यासाठी अप्रतिम लागते. चटणी बनवून तयार आहे. आता आपण इथे झाकण काढून बघूया. झाकण काढून बघितल्यानंतर बघू शकता हे पीठ जे जे बॅटर होतं आपण बनवून घेतलेलं ते अगदी दाटसर झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला छान अगदी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आपल्याला इथे याचे नाचणीचे डोसे बनवायचे आहेत इन्स्टंट, तर त्यासाठी इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं तर इथे तुम्ही विस्करणं वगैरे फेटण्याची काहीच जरूरत नाही. अगदी हाताने फेटलं तर तितपत बघा हाताची जी उष्णता आहे ती पिठामध्ये छान अशी हे होते आणि त्याच्याने पीठ छान असं 5 मिनटं जरी ठेवलं तरी बऱ्यापैकी छान जाळी पडते. इथे इनो, सोडा, दही काहीही न वापरता सुद्धा खूप सुंदर जाळी पडते. आता पीठ छान मिक्स करून घेतलंय बघा, अगदी बरोबर आपली जशी हवी तशी कन्सिस्टन्सी बनवून घेतलेली आहे. तव्यावरती तेल लावायचं आहे आपल्याला आणि थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि छान या पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं हवं तसं, अगदी जर तुम्हाला स्पॉन्जी हवी असतील तर छान पद्धतीने थोडंसं जाडसर तुम्ही इथे बॅटर घालू शकता किंवा अगदी कुरकुरीत छान हवे असतील तर पातळ बॅटर छान पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती. इथे बघू शकता आता छान खालची बाजू आपली भाजली गेली की छान कडा सुटायला लागतात. मग आपल्याला काय करायचं आहे, ही बाजू पलटवून घ्यायची आहे. हे करत असताना वरच्या साईडनी थोडंसं ज्यावेळी आपण बॅटर तव्यावरती घालतो तर वरची बाजू थोडीशी पांढरट दिसायला लागते. अशा वेळी आपल्याला थोडंसं वरतूनसुद्धा तेल लावायचं आहे. तेल लावण्याची काहीच जरूरत नाही, पण इथे पांढरटपणा थोडासा जाणवतो, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं तेल वरच्या साईडने लावून घ्यायचं आहे. अगदी छान या पद्धतीनं बघा आपले इथे कुरकुरीत डोसे तयार होतात. जर तुम्हाला मऊसूत हवे असतील तर तुम्ही या पद्धतीनं मऊसूतसुद्धा करू शकता. फक्त मऊसूत करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हाय फ्लेमवरती हे डोसे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मऊसूत होतात. आणि जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर मीडियम फ्लेमवरतीच अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत करून घ्या. खूप सुंदर लागतात खाण्यासाठी, झटपट होतात. आता ही सुद्धा बघा दुसरा एक बनवून दाखवते. इथे झाकणसुद्धा आपल्याला याच्यावरती ठेवायची जरूरत नाही. अगदी बॅटर घातल्या घातल्या पाण्याचा शिपका एक द्यायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर जर जास्त असेल तर ते कमी होण्यास मदत होते आणि छान पद्धतीने जाळीसुद्धा पडते डोशांना. अशा पद्धतीनं बघा कडा सुटायला लागल्या की हळूहळू साईडनं आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि मस्त वरच्या साईडनी तेल लावून पांढरटपणा बघू शकता थोडासा दिसतोय, तर तेल लावल्यामुळे तो पांढरटपणा पण बऱ्यापैकी निघून जातो. अशा पद्धतीनं हे नाचणीचे डोसे तुम्ही इन्स्टंट बनवू शकता. बनवायला अतिशय सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. अगदी मुलांनासुद्धा या चटणीबरोबर खूप आवडतात आणि मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. मोठ्यांसाठी थोडंसं जर प्रौढ व्यक्ती असतील तर तुम्ही मऊ बनवा आणि जर म्हणजे आपल्या वयाचे खाणार असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही अगदी छान कुरकुरीत जरी बनवले तरीही खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीनं आपले इथे डोसे बनवून घेतलेले आहेत आणि तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त अशी चटणीसोबत सुकी चटणी आहे. तुम्हाला जर याच्यासोबत खोबऱ्याची पातळवाली चटणी बनवायची असेल, जी नेहमी आपण डोशासाठी वगैरे बनवतो, तर तशीसुद्धा बनवू शकता. पण या सुक्या चटणीबरोबर खायला खूप सुंदर लागतात आणि अगदी तुम्ही जेवणाच्या वेळीसुद्धा हा नाश्ता बनवू शकता. इतका हा पोटभरीचा आणि सुंदर असल्यामुळे. आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये पिठं घातलेली आहेत अगदी नाचणीचं आणि थंडावा देणारा शरीराला बऱ्यापैकी नाचणी ही याला रागीसुद्धा बोललं जातं. आणि बघू शकता तुम्ही ही जी नाचणी आहे ती आपल्या शरीराला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी बऱ्यापैकी यूज केली जाते. तर अशा पद्धतीनं सकाळ सकाळचा थंड असा थंडावा देणारा जर ब्रेकफास्ट झाला तर दिवसभर अगदी कसं फ्रेश वाटतं. आणि नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीनं बघू शकता, मी तुम्हाला दाखवलं अगदी एक मऊसूत किती छान मी तुम्हाला दाखवलं, अजिबात घडी पडत नाही, तुटत नाही किंवा चिरासुद्धा पडलेल्या नाहीत. असे मस्त जाळीदार कुरकुरीत मऊसूत अगदी इथे आपले डोसे बनवून तयार झालेले आहेत. सोबत चटणीसुद्धा दिलेली आहे मस्त. तर नक्की तुम्हाला कशी वाटली रेसिपी माझी ही इन्स्टंट, तर ते मात्र नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपली रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये. आणि हो, जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.
सोबत दिलेली बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्की एक कमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका. असे माझे छान छान व्हिडिओ तुम्ही हररोज अगदी शेवटपर्यंत पाहता, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.